मित्रो, सिद्धेश्वर केसरी एक बैल एक आदत कोराळेकरांचं मैदान होतं. पंधरखिंडीच्या मैदानावरती मैदान झालं आणि ह्या मैदानात 2 नंबरचा मानकरी पक्षा 8484 बारामती आणि रॉकी अतुल नाना सुर्वे मोडनिंब आणि विजय जाधव यांचा रॉकी ह्या गाडीचा 2 नंबर झाला. नमस्ते बालाजी.
नमस्कार.
आज आता पक्षा आणि रॉकीची गाडी सुंदर पळाली.
हो.
हां, पैरा केला पोरांनी सांगितलं, त्यामध्ये तुमचा सहभाग होता. कोणाकोणाचा सहभाग होता पैऱ्यासाठी ते आधी पहिल्यांदा सांगा.
आमचं मुलीमचं महाराज.
महाराज.
पुन्हा भैया डायव्हर. मी नसल्यानंतर हीच गाडी हाणतात.
भैया ड्रायव्हर. हां.
आणि हे मालक आहेत वासराचं अतुल नाना सुर्वेचं जोडीदार.
बर बर.
हां,
विजय जाधव.
विजय जाधव.
विजय जाधव.
हां,
हां, अतुल नाना आज आलं नाही तर सगळ्याचं मिळून नियोजन झालं तर ह्या मैदानाला पळायचं.
तुम्ही सगळे
हां,
आणि ह्यांचं सहकार्य, ह्यांचं सहकार्य इंदापूरचे दीपक सातपुते,
तुमचं बालाजी ड्रायव्हर आणि
दीपक सातपुते.
होते,
यांचं कायम सहकार्य आम्हाला.
हां हां हां, सगळ्याचा विचार घेऊनच इथं पळायला आलतो आम्ही.
ही सगळी आहे ती एकत्र, म्हणजे सगळ्याचा विचार केला तुम्ही. आणि हा, मग आता मी नानाला विचारलं काय होतं, खोंडा आणि मोठा बैल खरं एकतर जोड जमत नाही, ती बैल एकतर मोठा, मग तुम्ही बाबा आता खोंडा आहे आपला पक्षाबरोबर जोट जमल नाही जमत ती, तरी तुम्ही कसं काय डेअरिंग केलं?
हो, मोठा आहे. बैल लय छान आहे पळायला वासराशी घेऊन.
हां
आणि आपलं वासरू पण ह्याच्या अगोदर सगळ्या मोठ्याच बैलात पळालेलं आहे.
हां
त्याच्यामुळं वासराला माहिती आहे मोठ्या बैलांबरोबर कसं पळावं लागतं.
हां हां.
बैल थोडा उंचच आहे, वासरू पण उंच.
पक्षा सेना हे तुम्ही बरोबर जुळवला पाहिजे.
हो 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 हो.
गाडी गटाला कशी करता?
एक नंबर पळाली गाडी गटाला पण.
हां
हो, आणि सीमेत पण गाड्या चांगल्या होत्या, टाच होत्या.
हां
काय मग वासराचाच विषय होता, फक्त वासरानं साथ दिली. बैल काय शेवटी गुलालातला बैल आहे, वासरू पण गुलालातच आहे, पण शेवटी बच्चा बच्चाच काय, पण चांगला पळाला, गाडी लागली, त्यातच आनंद आहे.
हां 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 हां.
आज गुलाल लागला आणि त्यातले त्यात अजून 2 नंबरचा लागला. काय गाडी लागली असती, गाडी कुठे पण पुढे सटकली असती, काय विषय नव्हता.
त्यात थोडा उतार नसता तर गाडी कुठं नाही. होय ना?
हां,
बरं, आता हा रॉकी कुठं असतोय?
रॉकी शेटपळ मुरलीमध्येच असतो. हो हो हो.
मोडणीमध्ये असतोय. बरं बरं. बोलत बोलत काय करा विजय शेठ, आपला तुमचा नंबर सांगा.
9322 46 14 92.
हां हां, मुलांना विजयला फोन करू शकताय, आता नानाला फोन करू शकताय, बालाजीला फोन करू शकताय, महाराजांना फोन करू शकताय. त्यासाठी आपला फोन नंबर ऑप्शनला असा म्हणून दिला. आणि <clears throat> रॉकीचा आता कितवा गुलाल आहे आदतमधला?
आदतमधला ही 14वा गुलाल आहे वासराचा.
14वा गुलाल आहे.
हां,
वासरू पाऱ्याच दिसतोय तुम्हालाच धावतोय.
हो हो. सगळ्यालाच मारतं, सगळ्याला मारतं.
होय का? बरं बरं. आणि <clears throat> मला काय रॉकीची काय विशेष सांगाल? दोन्ही खांदी पळतोय का एक खांदी?
दोन खांदी पळतो, दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी.
भारत संघ गुलाल आहे इथं, पुन्हा त्या कनेरच्या माणिक संघ आहे इथं, लक्की डॉन म्हणून आपला ह्याचा पळतो का जालनाचा,
माणिक संघ
हां, सुट्टीला कोण असते?
त्याच्या संघ गुलाल आहे इथं. काय सुट्टीला ही काय भैया ड्रायव्हर.
बाहेर.
शिवाय ड्रायव्हर असतो. बरं, आता मला आत्ताच तिथं नाना म्हटलं की तळ आहे खोंडाला, मग ते आम्ही ते नियोजन होतं आणि त्यांनी खालनं गाडी काढली आणि मग परत पक्षात.
हो
पक्षांना लावली
हां, तर मग तळ तर आहे, परत तोंडाबरोबर बी बरोबर आला लेवल.
हो, थोडं उताराचं रान असल्यामुळं, चढाचं रान असल्यानंतर मग टाट टू एंडपर्यंत तेवढाच कोण पळतो.
ज्यादा.
होय ना?
हो, आणि दोन्ही खान पब्लिक, दोन्ही खान पळतो वासरं ही.
बरोबर. होय का?
हो हो, दोन्ही खान फिट.
पब्लिकला पळतोय
हो, दोन्ही खान फिट पब्लिक,
हो, पब्लिक ना.
दोन्ही खाली पब्लिक
आता ही सुट्टी मेकर विचारलं मला, गाडी ड्रायव्हर तुम्ही असता कधी दुसरे अजून असते,
फिट पब्लिक.
नाही नाही,
हो हो, बरोबर आहे.
पण त्याचबरोबर गाडी पळून आल्यानंतर पुढं गाडी थांबवायसाठी पकडायसाठी कोण असते?
एकनिष्ठ एवढे ड्रायव्हर
पकडायसाठी स्वतः मालक बी येतो, हे आमचं जोडीदार असतात.
विजय असतात. हा,
आमचे जोडीदार आहेत दीपक शेठ
जोडीदार असेल
दीपक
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 सातपुते,
शेठ.
शेठ असतात. हा हा, ती गाडी कायम असते
इंदापूरचे आहेत ते, कायम सहकार्य यांचं आम्हाला.
हो, कायम कायम.
हो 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 हो, यांचं आम्हाला लय सहकार्य.
मैदानात, प्रत्येक वेळेस असतोय आणि सहकार्य तर सगळ्याला असतंय
सगळ्याला
हो हो
आणि आणखी शांत.
शांत शांत सही.
हो, एकदम शांत स्वभाव एक नंबर.
आमचे महाराज पण पुढं असतात गाडी धरायला.
हा
हा,
पोरं कमी असली
महाराज असतात.
हो हो, वर असतो.
तरच खाली, पोरं जास्त असली की वर असतात.
हा महाराज, त्याचबरोबर अजून काय रॉकीची काय विशेषता सांगा येईल तुम्हाला?
आणि अजून आपल्यापाशी वासरू राहिले म्हणजे या बाह्या ड्रायव्हरमुळे.
भैया ड्रायव्हर म्हणून कसं काय?
बस
वासरू पळायच्या आधी मी म्हणायचो वासरू नको आपल्याला, आपण वासरू 20,000 रुपये आले तर देऊन टाकू.
बर.
ती म्हणला एक मैदान आपण खेळू म्हणला, एक मैदान खेळल्यावर तुला ठेवत असले ठेवू, नाही तर आपण देऊन टाकू.
हा हा
मग तिथनं वासरू पहिल्या मैदानापासून ज्या गट काढत आले
पळायला.
हा,
तिथनं आता वासराचा आजचा 14वा गुलाल झालेला.
काय ना, म्हणजे कोणतरी एक कारणीभूत असतं की बाबा चांगलं घडायसाठी, आणि ते भैयाने सांगितलं की द्यायचं नाही.
हा, आणि फेऱ्याला बी चांगलं घाडायचं आणि फेऱ्याला बी गाडी बाहेर ड्रायव्हरनं हाणत होतं.
हा
हा, आणि आमच्यापाशी एक शंकर म्हणून बैल आहे, त्या बैलावरच ह्याचं फेर असते.
हा, होय ना,
हा, त्याच्यावर जेवढ्या वासराचं फेरं काढलं ती एक पण वासरू अजून फेल नाही.
शंकर खरा गुरु ह्याचा.
होय ना.
हा,
म्हणजे कसं आहे, गुरु चांगला असला का नाही
गुरु चांगला असला की
हम्म
की चेला चांगला घडतो, तर ते शंकरने चांगलं घडवलं.
चांगला हो शंकर.
हम्म.
आणि राहिलं म्हणजे बाहेर ड्रायव्हरमुळे आपल्यापाशी वासरू राहिले.
हा, भैया बी फेर काढत असेल तिथं,
हा, फेरं काढत, हा फेऱ्याचीच काढत
हो, ड्रायव्हर आहेत मैदानात बी
हाय ना?
मी मैदानाला असलो की ह्याच्याकडेच फेर सगळं सगळं हीच
गाडीवर बसतो.
फेर फेर
काढते.
हा, म्हणजे कसं आहे, टीम शिवाय काम नाही,
काम
टीमशिवाय काम नाही.
ही तुमची टीम आहे.
ते मग
आणि आता इथं जर तुम्ही 5 जण दिसत असला तर ह्याच्या पाठीमागे टीम भरपूर आहे.
हा
हो हो, हा, कमी आलेत, कमी आले.
आता लांब मैदान असल्यामुळे काय माणूस येत नाही, बरोबर आहे.
त्यात उद्या मैदान असल्यामुळं
उद्या मैदान आहे आमचं,
उद्या मैदान आहे ना,
त्या
भारत पळणार आहे उद्या,
भारत उद्या
उद्या 2-3 बैल
उद्या
तिकडं पळणार
जायचे
भारत पळणार आहे
पुजारवाडी.
पुजारवाडीला भारत पळणार.
पुजारवाडीला पळायचं आहे आणि त्यामुळे आज पोरं कमी आली.
पुजारवाडीला. बर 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 बर, ठीक आहे. हे असं 16च महिन्याचा आहे,
वरनं 16 महिन्याचा बच्चा आहे, अजून वर्षभर
16च महिन्याचा आहे.
म्हणजे अजून वर्षभर
दात लावत नाही.
वर्षभर नाही.
काय दात लावत नाही.
नाही लावत.
हा, निश्चित अजून भरपूर त्याचा गुलाल होत्याल आणि त्यासाठी शुभेच्छा असतील. आणि तुमच्या सगळ्या टीमला बी आता उद्या भारत जायचा आहे, भारतसाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
आणि कायम तुमची टीम भारत असो रॉकी असो हे कायम गुलालात राहील आणि तुमची सगळी टीम चर्चेत राहील. आणि हे तुमचे सगळे कष्टकरी, काय आता एकाच नाव घेणार, अख्खी टीम कष्टकरी आहे. ह्या कष्टकऱ्यांना मातीसारखा कपाळाला गुलाल लागायला पाहिजे, ही एक माझ्याकडून शुभेच्छा असतील. आपल्याला उशीर झाला, तुम्हाला जायचंय, आपण इथंच थांबू.
धन्यवाद.
धन्यवाद.